मंत्री पंकजा मुंडे यांच्या शुभेच्छा वगैरे आल्या.
हो, ताईंचा सकाळी लवकर फोन आला होता. आठ वाजताच आमचं दोघांचं बोलणं झालं होतं. त्यांनी मला दरवर्षी त्या शुभेच्छा देतात न चुकता आणि त्यांच्या शुभेच्छा हे माझ्यासाठी प्रेरणा आहेत. आणि आजही तसंच आहे की मी आज तुमच्याबरोबर आहे, पण माझा वाढदिवस आहे, पण माझ्या मुली आज इथं नाहीत, त्या बाहेरगावी आहेत, पण मी आज वाढदिवसाला समजा इथं आहे. मलाही वाढ आनंद वाटला असतं की
अक्षय मुंदडा यांचा वाढदिवस जे आहे ते आज अंबेजोगाईमध्ये साजरा होतोय आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. आगळ्या वेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम करत हा वाढदिवस त्यांनी साजरा केलाय. ते थेट माझ्यासोबत आहेत.
पाकिस्ताननं जे आपल्यावरती अतिक्रमण केलं, अतिरेकी हल्ला केला, ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात खूप रोष लोकांमध्ये या ठिकाणी आहे आणि ऑपरेशन सिंदूरसुद्धा आपण होताना या ठिकाणी सर्वांनी पाहिलं. मग ह्यामध्ये आम्हाला सर्वांना वाटलं की जे देशासाठी सैनिक आपले लढतायत, मग ते तिन्ही एअरफोर्स असेल, आर्मी असेल किंवा नेव्ही असेल, या तिन्ही ह्याच्यातल्या लोकांना अनेक ग्रामीण भागातलेच लोक आहेत जे आज तिथं देशासाठी सेवा या ठिकाणी करतायत. तर त्या माध्यमातून त्यांच्या कल्याणासाठी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला जर मधला धागा बांधता आलं तर ते बनण्याचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या माध्यमातून आज कुठल्याही शुभेच्छा स्वीकारताना हार, पुष्प, गुच्छ किंवा शॉल काही न स्वीकारता येईल त्या व्यक्तीनं स्वइच्छेनं जी काही मदत त्याला देशापोटी करता येईल तर ती त्याने ह्या पेटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिथं करावी.
निधी सहाय्यता निधी पंतप्रधान जमा झालेला आहे. किती निधी आतापर्यंत जमा झाला?
सकाळी साधारणतः नऊ वाजता आम्ही ह्या गोष्टीला सुरुवात केली. आत्ता साधारणतः सव्वा सात वाजलेत, तर सहा वाजता आम्ही हे एकदा हिशोब करायचं आणि मोजायचं का उद्या आम्हाला डी डी काढून ते द्यायचं आहे. तर जवळपास सहा वाजूपर्यंत चार लाख रुपये जमा झाले होते. साधारणतः अजून तीन चार तास वेळ आहे, रात्री दहापर्यंत आपण बघूया किती पैसे जमा होतील.
आणखीन पण चालूच
अजून चालूच आहेत, लोक येत आहेत, आपण बघतायत की लोक सकाळपासून चालू आहेत. सर्वांची इच्छा आहे की काही ना काहीतरी देशापोटी आपण एक उपक्रम ह्या हाती घेतला आहे, तर त्याला सगळ्यांची इच्छा आहे, देशावरती प्रेम असतं. आज आपण माध्यम बनलो आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं.
आज म्हणजे बऱ्याच बातम्याच्या माध्यमातून पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा करावा हे तुम्हाला आवडत नाहीये, मात्र हे सामाजिक उपक्रम केलेत. सकाळपासूनचे हे जे कार्यक्रम आहेत ते तुमच्या कार्यकर्त्याच्या नियोजनाच्या माध्यमातून की तुम्ही नियोजन केलं होतं किंवा कशा कशा पद्धतीने हे कार्यक्रम आपण पार पाडायचे?
आता सर्वच कार्यकर्त्यांनी जी त्याची वेगळी भावना आहे. काही जणांनी हा इथं उपक्रम ठेवण्याचा निर्णय घेतला. आमचे काही दुसरे सहकारी आहेत, त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना खतं बी बियाणाचं वाटप केलं. काही लोकांनी हेल्थ कॅम्प केला. इथं काही लोकांचे जवळपास साडेतीनशे चारशे लोकांचे शुगर तपासण्याचं इथं उपक्रम होता. म्हणजे असे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम हे या ठिकाणी सुरू होते आणि अशा पद्धतीनं ते उपक्रम आहेत. कारण जे लोक समाजकारणात काम करतात त्यांनी आता हार बुके ह्याच्या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे, ही एक संकल्पना माझ्या मनात होती आणि ती मी कार्यकर्त्यांना बोलून दाखवली आणि ती चांगल्या पद्धतीने त्यांनी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे माझ्या मित्रांवरती, माझ्या सहकाऱ्यांवरती मला समाधान आहे.
आज खरं पाहिलं तर अ, स्थानिक अ, जे जे तुमचे कार्यकर्ते आहेत, सरपंच मंडळी असतील, त्यांच्या शुभेच्छा आल्या असतात, मात्र अ, मंत्री पंकजा मुंडे यांच्या शुभेच्छा वगैरे आल्या?
हो, ताईंचा सकाळी लवकर फोन आला होता. आठ वाजताच आमचं दोघांचं बोलणं झालं होतं. त्यांनी मला दरवर्षी त्या शुभेच्छा देतात न चुकता आणि त्यांच्या शुभेच्छा हे माझ्यासाठी प्रेरणा आहेत. चांगल्या पद्धतीनं काम करण्याची ऊर्जा त्यांच्या शुभेच्छामुळे मिळते आणि आज ते नक्कीच सकाळी मला दिवसाला आज सुरुवात म्हणता येईल की त्यांच्या फोन नंतर सकाळी आठ वाजता झाली.
आज अ, अभिष्ट चिंतन सोहळा आहे, वाढदिवस आहे, आज काही संकल्प केलाय किंवा इथून पुढे आपण कशा पद्धतीमध्ये काम करायचं, काही आज निश्चय वगैरे केला?
खरं तर संकल्प वाढदिवसाच्या निमित्तानं करणं किंवा न करणं, संकल्प केलेला पाळणं हे आमच्या कुटुंबाचं गेल्या तीस चाळीस वर्षातलं वैशिष्ट्य आहे. स्वर्गीय विमलताई मुंदडा असतील किंवा आदरणीय काकाजी असतील, यांनी लोककल्याणाचा जो काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे ते सातत्यानं पुढे चालू ठेवायचं आणि प्रामाणिकपणे करायचं. आपल्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीचं पाप ठेवायचं नाही, कोणाविषयी वाईट विचार ठेवायचे नाहीत आणि जोपर्यंत लोकांनी आपल्याला समाजामध्ये काम करण्याची संधी दिली ती संधी प्रामाणिकपणे पार पाडायची ही भावना मनामध्ये ठेवून मी या ठिकाणी काम करतो.
आज वाढदिवस होतोय, ज्यावेळेस आई होते त्यावेळेस एखादे वाढदिवसाची आठवण वगैरे आजच्या दिवशी म्हणजे अ, ती आठवण वगैरे कधी आली?
नाही, आता मी लहान असल्यापासून सुरुवातीपासून काकाजी आणि विमलताई दोघंही राजकारणात असल्यामुळं फार काही माझा वाढदिवसाचा त्यांच्याबरोबर वेळ घालण्याचा योग माझ्या आयुष्यात कधी आलेला नाही. लहानपणी मित्र असायचे कधीतरी, आता ह्या घरात आम्ही राहायचो लहानपणी, तर ह्या घरामध्ये एक पावभाजीचा गाडा वगैरे लावलेला असायचा. बाकीचे लोक आमचे सगळे मित्र वगैरे शाळेतले त्यावेळेस नाश्त्याला संध्याकाळी ह्याला यायचे. पण फार असं पारिवारिक वाढदिवस कधी झाला आहे समाजकारणाच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे मला वाटत नाही. आजही तसंच आहे की मी आज तुमच्याबरोबर आहे, पण माझा वाढदिवस आहे, पण माझ्या मुली आज इथं नाहीत, त्या बाहेरगावी आहेत. पण मी आज वाढदिवसाला समजा इथं आहे. मलाही वाढ आनंद वाटला असता किंवा आपल्या दोन मुली आहेत, दोन मुलीबरोबर आपल्याला वाढदिवस साजरा करता यावा, त्यांच्या वडिलाचा वाढदिवस आहे, त्यांनाही आनंद वाटला असता. पण आता आपण समाजकारणात आहेत, आपलं आयुष्य आपण जर लोकांसाठी निवडलं असेल तर वाढदिवस असो किंवा कुठलाही दिवस असो, जसं काम येईल तसं काम करत राहायचं.
बाकी आणखीन अ, हे काही शुभेच्छा वगैरे देत आहेत तुमच्यासोबत, ते काही चर्चा वगैरे करतात, फा- बाकी शुभेच्छा व्यतिरिक्त काही चर्चा वगैरे होते?
नाही, आता प्रत्येकाची संकल्पना असते. शुभेच्छा देताना एखादी व्यक्ती संकल्पना सांगते की मला हा कार्यक्रम आवडला, पुढच्या वर्षी तुम्ही अमुक एक कार्यक्रम करावा. काही जणांना वाटतं किंवा आता एखादा जसं आज काही दोन दिवसाखाली शुभेच्छाच्या निमित्तानं लोक आलते भेटायला की आम्हाला तुमच्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायच्यात, पण आमची इच्छा आहे की इथं आम्ही हेल्थ कॅम्प ठेवतो की ज्यांना शुगर तपासावी, तर तसा काही कार्यक्रम झाला. असे वेगवेगळे आयडिया, संकल्पना आज कारण नवीन तरुण सहकारी आहेत, प्रत्येकाचे नवीन तरुण सहकाऱ्यांची भावना असते की आपल्या माध्यमातून समाजाला काहीतरी देता यावं. त्या भावनेच्या माध्यमातून आम्ही ते देण्याचा प्रयत्न करतो आणि ते यशस्वीरित्या होताना दिसतोय, त्याचा आनंद आहे.
शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा तुमचा अभिष्टचिंतन वाढदिवस आणि दोन हजार पंचवीसचा काय वेगळं तुम्हाला चित्र दिसलं?
नाही, दोन हजार चोवीसच्या वाढदिवसा दिवशी तर लोकसभेचं मतदान होतं. आम्ही दिवसभर बूथवर सगळीकडे फिरायला होतो आणि आजही लोकात आहेत, बूथच्या दिवशी लोकात होतो. शेवटपर्यंतचा वाढदिवस लोकात राहावा हीच भावना आणि हीच संकल्पना आहे, त्या दिशेनं काम चालू आहे.
धन्यवाद. हे होते केज विधान मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांचे मिस्टर अ, अक्षयजी मुंदडा आणि त्यांनी या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान दिलेली अ, प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत सूर्य तुजबडिया, बीड, अंबेजोगाई.